करायची असल्याचं सांगितल्यानं आरोपी अमित महाडिक यांनी कोल्हापूर येथून वीज कंटेनर साखर खरेदी करण्यासाठी फिर्यादी यांच्याकडून दोन कोटी त्रेपन्न हजार छत्तीस लाख तीनशे सत्तेचाळीस रुपये टप्प्याटप्प्यानं स्वतःच्या बँक खात्यावर घेतलं असून वीज कंटेनर साखर सुप्रीम कंटेनर लाईन शिपिंगच्या कंपनीच्या मार्फतीनं श्रीलंकेत पाठवण्यासाठी खरेदी केली आहे असं सांगितलंय परंतु फिर्यादी यांनी सुप्रीम कंटेनर लाईफ शिपिंग कंपनी माहिती घेतली असता आरोपी व त्यांचे पाच ते सहा साथीदार यांनी साखर खरेदी न करता फसवणूक करण्याच्या उद्देशानं फिर्यादी यांच्याकडून वरील प्रमाणे रक्कम याची फसवणूक केली म्हणून आरोपी अमित अनंत महाडिक व इतर पाच जणांविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्यातील सर्व आरोपी फरार होते त्या अनुषंगानं सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी अमित अनंत महाडिक याचा कोणताही सुगावा लागत नसताना तांत्रिक व कौशल्याचा वापर करून आरोपी हा विरार वसई जिल्हा पालघर या भागात असल्याची माहिती मिळाल्यानं प्रभारी सहाय्यक पोलिस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वसई विरार जिल्हा पालघर इथं सदर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार आरोपी अमित अनंत महाडिक गुलमोहर कॉम्प्लेक्स फेज एक वसई विरार यास बोलिंज पोलीस ठाणे मीरा भाईंदर हद्दीतून सापळा रचून शितापिणं ताब्यात घेतले असून त्यास पुढील तपासकामी आरती गुणेशाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलेल्या सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वे गुंडाविरोधी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पाटील उपनिरीक्षक मंगल गुंजाळ पोलीस हवलदार विजय सूर्यवंशी सुनील अडके प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुर्डे प्रवीण चव्हाण राजेश राठोड अशोक आघाव सुनीता कवडे या सर्वांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पडली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक गुंडाविरोधी पथकाने वसई विरार मीरा येथून आरोपी अटक केले बाबत त्याची माहिती अशी की सौ सौरिता गौरवदानी या फिर्यादीने नाशिक रोड पोलीस ठाणे येथे त्यांची आरोपी नामे अमित अनंत महाडिक व त्याचे चार पाच साथीदार यांनी साखर खरेदी करण्याच्या उद्देशाने जवळजवळ दोन कोटी त्रेपन्न लाख छत्तीस हजार रुपयाची फसवणूक केली म्हणून नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रहिर नंबर चारशे पाच पब्लिक चोवीस वगैरे गुन्हा दाखल होता सदरचा गुन्हा एकोणतीस सात दोन हजार चोवीस दाखल होता गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आलेला आहे परंतु सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार असल्याने मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर व मान्य पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर मान्य ईसीपी क्राईम श्री संदीप सर यांनी सदरच्या आरोपीस पकडण्याबाबत तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकात आदेशित केले त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने आरोपी त्याची माहिती घेतली असता आरोपी अमित आनंद माळी हा वसई विरार येथे असल्याची माहिती मिळाल्याने गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी पी एस आय मलम गुंजा गणेश भागवत अक्षय गांगुर्डे व प्रवीण चव्हाण असे वसई विरार येथे जाऊन बोळींज बोळींज पोलीस ठाणे मीरा भाईंदर येथे सापळा रचून आरोपीत आरोपीला शितापीने ताब्यात घेतलं सदरचा आरोपी नाशिक येथे आणून पुढील तपासकामी आर्थिक गुन्हे शाखा यांच्या ताब्यात देण्यात आला आहे सदरचे आरोपी पकडणे कामी गुंडावरती पथका मधील पोलीस आमलदार मलंग मुंजा विजय सूर्यवंशी सुनील आडकी प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुर्डे प्रवीण चव्हाण राजेश राठोड अशोक आगाव महिला पोलीस आम्हाला सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडलेली आहे अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज चॅनलला लाईक करा सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला ला प्रेस करा